छत्रपती शिवाजी महाराज की जय! रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. छत्रपती संभाजी महाराज की जय! चंद्रकांत दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गोले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं तो डरने की क्या बात है? हम तुम्हारे साथ हैं तो डरने की क्या बात है?
तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई या सर्व थोर आणि युगपुरुषांना त्रिवार वंदन करून तमाम सातारा जिल्ह्यातील जनतेला एक चांगली संधी आणि एक कोरी पाटी असलेल्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व, अशा व्यक्तीचं आपण खासदारकीसाठी शिफारस करीत आहोत.
आज खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्मान्य चंद्रकांतदादा कांबळे यांनी माझ्यावरती जबाबदारी अधोरेखित केली म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण याच्या अगोदर राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या आदेशानं, प्रदेशाध्यक्ष सुबोधजी वाघमोडे यांच्या आदेशानं सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याचे आदेश मला दिलेत की तयारीला लागा म्हणून सांगितलं. त्यानंतर पत्रकार परिषद झाली, एक आंदोलन झालं, निर्धार मेळावा झाला. हा निर्धार मेळावा 2 तारखेला झाला, ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर सत्याग्रह केला होता. त्या काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या दिवशी आपण निर्धार मेळावा घेतला आणि रामाचं नाव घेऊन काळं कृत्य करणाऱ्या या सरकारला पायउतार करायचं आणि राणीच्या पोटातून जन्माला आलेला राजा नाकारून सर्वसामान्य मतदाराला मतदार राजाला राजा करायचा, हा निर्धार 2 तारखेला केलाय. आवर्जून काळाराम मंदिर सत्याग्रहाचा उल्लेख करणं अपेक्षित आहे आणि तीच लढाऊ वृत्ती. खरं म्हटलं तर हा लोकसभेची निवडणूक म्हणजे आमच्या दृष्टीने तो एक रणसंग्राम आहे, तो एक संघर्ष आहे.
तो एक सत्याग्रह आहे. या दृष्टिकोनातून आम्ही त्याच्याकडे बघतो. आणि आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्हा आणि सातारा जिल्ह्याचे युवक जिल्हाध्यक्ष माननीय विशालभाऊ कांबळे, युवक जिल्हाध्यक्ष, यांनी हा वचननामा प्रकाशित केलेला आहे. प्रकाशन बुधवार दिनांक 6/3/2024 आज रोजी प्रति 2000 छापलेला आहे. याच्यावर फक्त निवडणूक चिन्ह आणि निवडणुकीमध्ये असणारी क्रमवारी अधोरेखित केलेली नाही. आचारसंहिता लागल्यानंतर पुन्हा एकदा हाच वचननामा वेगळ्या पद्धतीनं मतदाराच्या समोर मांडला जाईल. मात्र ही संवादाची पहिली फेरी आहे आणि संवादाच्या पहिल्या फेरीमध्ये तमाम सातारकर वाशांना, विशेषतः सातारा लोकसभा मतदारसंघातील सुज्ञ मतदारांना मी एवढंच नम्र निवेदन करणार आहे की वर्षानुवर्षे एकाच घरामध्ये सत्ता केंद्रित झालेली आहे. सातारा जिल्ह्याचीच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राची. प्रस्थापित आपल्यासारख्या विस्थापिताकडे लक्ष द्यायला मागत नाहीत. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्यांना गरिबीची जाण आणि भान राहिलेली नाही. त्यासाठी गरिबीतून जन्माला येणारा, पोटाला चिमटा घेणारा, पोटाला फडका बांधून लढणारा लढवयाची गरज आहे. आणि म्हणून पक्षानं माझी उमेदवारी अधोरेखित केलेली आहे. कोल्हापूरच्या सभेमध्ये गवई साहेबांनी सांगितलं की तुम्हाला काही करून लढायचं आहे. मतदान किती पडेल हे मला माहीत नाही, मात्र लढण्याची वृत्ती आमची आहे. आणि हा वचननामा स्वराज्य निर्माते श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या छत्रछायेखाली त्यांना पुष्पहार अर्पण करून आम्हाला इथं पब्लिश करावा लागला, प्रसारित करावा लागला. हे आमचं आम्ही भाग्य समजतो. कारण एकमेव राजा असा होऊन गेला ज्या राजानं कधी नर्तकी नाचवली नाही. एकमेव राजा असा होऊन गेला की ज्या राजाने कधी जाती धर्म बघितला नाही. एकमेव राजा असा होऊन गेला की जो निधर्मी, निस्वार्थी आणि स्वराज्यासाठी नव्हे तर रयतेसाठी प्राणाची आहुती देणारा एकमेव राजा आम्ही बघितला. त्यामुळे या राजाच्या छत्रछायेखाली हा वचननामा प्रसिद्ध झालाय. आणि मला खात्री आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन, मराठा समाजाचे प्रश्न घेऊन, वेगवेगळ्या जाती धर्माचे, मग मुसलमान असतील, डवरी गोसावी असतील, आदिवासी असतील, माझ्याबरोबर असणारे फिरस्ता पारधी समाज आहे, या ख्रिश्चन समाज आहे, या सगळ्या समाजाचे प्रश्न घेऊन गेल्या 4.5 वर्षामध्ये, म्हणजे माझ्या आयुष्यातल्या 20 वर्षात आणि आता जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर 4.5 वर्षामध्ये शासन प्रशासनाबरोबर भांडण्याचं माझं हे काम मी कंपल्सरी चालूच ठेवलेलं आहे. याची नोंद घेऊन सातारा लोकसभेची उमेदवारी मला दिलेली आहे. राष्ट्रवादीचा उमेदवार कोण, भाजपचा कोण, शिवसेनेचा कोण, या खोलात आम्हाला जायचं नाही. त्यांना भीती आहे, त्यांची प्रतिमा स्वच्छ नाही म्हणून त्यांचे उमेदवार अजून डिक्लेअर होत नाही. पण आम्ही मात्र आचारसंहिता लागण्याच्या अगोदर जवळजवळ 15 दिवस आम्ही आमची उमेदवारी घोषित केलेली आहे. कारण आम्हाला स्वार्थ साधायचा नाही, सर्वसामान्यांचं हित साधायचं आहे. म्हणून आमची प्रचाराची पहिली फेरी सुरू करतोय ना. मला खात्री आहे, धनदांडगा कितीही मोठा असला, शिवसेना असो, भाजप असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो किंवा आणि कुठल्याही पक्षाचा लोकशाहीला उमेदवार असावा लोकसभेला, मात्र त्या उमेदवाराला चारी मुंड्या चित करून लोकांचा उमेदवार म्हणून लोकसभेमध्ये सातारा जिल्हावासीय, सातारा लोकसभा मतदारसंघातले सुज्ञ मतदार मला भरघोस मताने निवडून देऊन त्यांची सेवा करण्याची संधी देतील एवढी अपेक्षा मला आहे आणि म्हणून हा वचननामा जाहीर करत आहे.
गॅरंटी,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गॅरंटी.